नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP Products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास तीस ते चाळीस प्रकारचे FoodProcessingMachineries manufacturing करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
नमस्कार, आज आपल्या कंपनीमध्ये Smita Kale आल्या आहेत. त्या त्यांच्या मामांसोबत आल्या. आता ते आपल्या स्टाफशी चर्चा करतायत. उमा मॅडम त्यांना मशीनची माहिती देत आहेत, जसं की आपली मशीन बेल्ट मॉडेल आहे, टेफ्लॉन रोलर मशीनला दिलेला आहे, आपण टेफ्लॉन रोलरची वॉरंटी लाईफ टाईम देतोय, परत मशीनमध्ये कोणते कोणते पापड बनवले जातात, ह्या सगळ्या गोष्टी त्या सांगतायत. आता आमचे वर्कर त्यांना पापड बनवून दाखवतायत. हे पीठ थोडंसं हलक्या हाताने मळून घेतल्यानंतर ते आता मिक्सरमध्ये टाकतायत. आता हे पीठ मळून झालं. मळून झाल्यानंतर ही जी शीट बाहेर आली ती शीट रोलरला कशी लावायची ते त्यांना दाखवतायत. रोलरला शीट लावण्याच्या अगोदर तुम्हाला त्याला थोडंसं तेल लावावं लागतं. रोलरला दोन्ही साईडनी तेल लावावं लागतं. तर इथे पापडाची थिकनेस डिसाईड केली जाते की तुम्हाला किती पापड जाड घ्यायचं आहे आणि किती पापड पातळ घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण थोडंसं पीठ घेऊन चेक करून घेतोय. आमच्या वर्करनी त्यांना पापड कसा बनवायचा काढून दाखवला. त्याच्यानंतर आम्ही स्मिता मॅडमला म्हणलं तुम्ही स्वतः बनवून बघा. मग त्या आता स्वतः बनवून बघतायत. त्या पण शीटला थोडंसं तेल लावतायत. आता ते शीट रोलरमध्ये लावतील.
हा आला उडदाचा पापड. उडदाच्या पापडाची ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही त्यांना त्याचबरोबर तांदळाच्या पापडाची, नागलीच्या पापडाची, उपवासाच्या पापडाची ट्रेनिंग दिली. तो कसा पापड बनवतो, त्याची रेसिपी काय आहे तेही सांगितलं. ते झाल्यानंतर त्यांनी स्वतःही ट्राय करून बघितलं. ते झाल्यानंतर आम्ही त्यांची मशीन डिस्पॅच केली. आता ते माझ्याशी आणि सरांशी मशीनबद्दल चर्चा करते. आमचं आता मशीनच्या प्राईसबद्दल डिस्कशन झालं. त्याच्यानंतर आपण ते मशीन लातूरला घेऊन जाणार आहे, तर तिकडच्या साईडला कोणते कोणते पापड बनवले जातात, त्याची रेसिपी काय असेल, तुम्ही कशा प्रकारे ते पापड बनवणार, परत त्यांच्यामध्ये प्रॉफिट रेशो कसा असेल, हे सगळी माहिती सर त्यांना देत आहेत. तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. KP product, आपला बिझनेस आपली प्रगती.